नमस्कार मित्रांनो, मी वाळूजकर, दिव्यांग पर्सन आहे मी. माझं नाव तुम्हाला माहीतच आहे, विलास ओमप्रकाश बारवाळ. तर विषय असा आहे की जे लोक म्हणजे खरं बोलतात, भांडतात, तर तुम्ही त्यांना म्हणजे काही सवलती देत नाही ना. मला घरकुल भेटलेलं आहे, मी सॅनिटायझर मारलेले आहे वाळूज गावामध्ये. तुम्हाला माहीत असेल, नाही माहीत असेल, मला माहिती नाही. पण कोरोना पिरियडमध्ये मी हँडिकॅप असून मी सॅनिटायझर मारलेले आहे. माझी बहीण डिलिव्हरी झाली होती, माझी आई मला रोज शिव्या द्यायची, पण मला आवडायचं ते काम की बुवा मी जनतेचं काहीतरी चांगलं काम करतो आहे, तर मला आनंद व्हायचे त्या गोष्टीचं त्यावेळेस. आणि मला असं नाही की मला ते पैसे देत नव्हते. मला कधी दोनशे रुपये, कधी शंभर रुपये, कधी तीनशे रुपये असे भेटायचे मी जेवढं काम करीन तिथं. तर मी आपला गारवारे कम्युनिटी सेंटर, तिथं पेशंट ॲडमिट होते, तिथं सॅनिटायझर मारलेले. आपली ही घाटी, इथं पण सॅनिटायझर मारलेले. शॉपच्या ठिकाणी सॅनिटायझर मारलेले. आणि तसं राहुल भालेराव यांनी ख- भरपूर मदत केलेली मला, तिथं पण मी सॅनिटायझर मारले. जिथं जिथं म्हणले, जिथं कोरोना पेशंट निघाला, त्यांच्या घरी जाऊन मी सॅनिटायझर मारलेले. पण मला असं आश्वासन देण्यात आलेलं होतं, आपले पहिले ग्रामसेवक होते, त्यांचं नाव विसरून गेलो मी, आणि पहिले सरपंच आपले, अं, ते मला आश्वासन दिलं होतं की तू एवढी मेहनत घेतो, एवढं काम करतोय, तर तुला मी इथं घाटीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये कामाला लावू. तर त्यांनी मला काही कामाला लावलेलं नाही. मी एक दिव्यांग पर्सन आहे आणि मी ग्रॅज्युएशन पर्सन आहे, माझं ग्रॅज्युएट झालेलं आहे, मी एज्युकेटेड आहे. पण काही गोष्टीमुळं ते मला इग्नोर करतात की त्यांना वाटतं की बुवा हा जरा शहाणा दिसतो, हा रिकामं ग्रामपंचायत आपलं इकडं तिकडं काही करू शकतो. तर त्यामुळे त्यांनी मला कामाला लावलं नाही. आणि तसं आता हँडिकॅपचे लोकांचे मार्चमध्ये पैसे भेटतात, सगळ्या ग्रामपंचायतचे पैसे भेटले, फक्त आपल्या वाळूज ग्रामपंचायतचे पैसे भेटलेले नाही. हे का नाही भेटले मला माहिती नाही. ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस मला सगळे बोलले ते, तुला एकट्यालाच गरज आहे का, बाकीच्यांना गरज नाही का? तर ह्या विषयामुळे मी थोडा अपसेट होतो. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ वारला आवडला असेल तर अ, तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे शेअर करा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील जनतेला कळलं पाहिजे की भरपूर गरीब लोक आहे की त्यांना गरज असते पैशांची. Thank you so much. I love you my dear friends.